आला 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 ए, मत तुतारीला दिलं पाहिजे, balya mama ala pahije, मत तुतारीला दिलं पाहिजे, balya mama ala pahije. Voting तुतारी को देना चाहिए, balya mama आना चाहिए. वोटिंग तुतारी को देना चाहिए, balya mama आना चाहिए. गोरगरिबांचा वाली खरा, balya mama आमचा हैर बरा. गोरगरिबांचा वाली खरा, balya mama आमचा हैर बरा. दिन दुबळ्याची चिंता त्याला, असा नेता निवडला पाहिजे, balya mama ala pahije, मत तुतारीला दिलं पाहिजे, balya mama ala pahije. Balya mama आमचा साधा भोळा, सर्व समाजाची चिंता त्याला. balya mama आमचा साधा भोळा, सर्व समाजाची चिंता त्याला. सरळ हाताने मदत करतो, दिन दुबळ्याच्या हाकेला धावून जातो. असा नेता निवडला पाहिजे, balya mama ala pahije, मत तुतारीला दिलं पाहिजे, balya mama ala pahije, मत तुतारीला दिलं पाहिजे, balya mama ala pahije. Voting तुतारी को देना चाहिए, balya mama आना चाहिए. मत तुतारीला दिलं पाहिजे, balya mama ala pahije, balya mama ala pahije, balya mama ala pahije, balya mama ala pahije.